परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 20 June. चार मुक्ती. सद्गुरू हे शिष्यासाठी सर्वस्व असतात. सद्गुरू निर्गुण, निराकार, अव्यक्त अशा परमात्मतत्वाशी एकरूप झालेले असले तरी सामान्यतः शिष्याकरिता मात्र ते देहधारीच असतात. सद्गुरूंच्या सहवासामध्ये शिष्य सलोकता, समीपता, सरूपता, सायुज्यता अशा चारही मुक्तींचा धनी होऊन जातो. या मुक्तींबद्दल आपण थोडक्यात बघूयात. सलोकता मुक्ती. सुरुवातीला शिष्य सद्गुरूंवर त्यांच्या देहाच्या अंगानेच प्रेम करत असतो. संत सद्गुरू ज्या आनंद, शांती, समाधानात रमून राहिलेले असतात त्या भावाचा परिणाम त्यांच्या देहावर देखील उमटलेला असतो. त्यांच्या दर्शनाने, स्पर्शाने पुण्य प्राप्त होते. त्यांचे शब्द कानावर पडले की सर्व संदेह मोडून पडतात. अशा संत सद्गुरूंच्या सहवासात स्वर्गलोकीच्या वास्तव्यासारखाच लाभ होतो. सद्गुरूंच्या या देहाच्या अंगाने घडणाऱ्या सहवासाला सलोकता मुक्ती असे शास्त्रात म्हटले आहे. समीपता मुक्ती. सद्गुरूंच्या प्रत्यक्ष सहवासाबरोबरच अत्यंत महत्त्वाचे काय असेल तर त्यांच्या उपदेशाचे सतत स्मरण राहणे. त्यांच्या चालण्या बोलण्यातून हितोपदेशाचा लाभ शिष्याला मिळत असतो. हळूहळू त्यांच्या प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन, कर्म करण्याची पद्धत, त्यांचे सर्वांबद्दल असलेले निरपेक्ष प्रेम, विचार करण्याची पद्धत साधकाच्या लक्षात यायला लागते. श्रवण, मनन, चिंतन, निधिध्यास यांच्या साह्याने शिष्य सद्गुरूंच्या मनाच्या विचारांच्या समीप राहायला शिकू लागला की सद्गुरूंना विलक्षण आनंद होतो. याला शास्त्रात समीपता मुक्ती असे म्हटले आहे. सरूपता मुक्ती. समीपतेच्याही पुढे जाऊन शिष्य जेव्हा नित्याच्या साधनेने निर्गुण, निराकार, सच्चिदानंद अशा परमात्म्याशी क्षण दोन क्षण एकरूपता साधतो तेव्हा त्या स्थितीला सरूपता किंवा स्वरूपता मुक्ती असे म्हणतात.
आत्मस्वरूप व सद्गुरूंचे स्वरूप एकच असल्याने स्वरूपता मुक्ती भोगत असताना शिष्य खऱ्या अर्थाने सद्गुरूंच्या अगदी निकट असतो. यासाठी सद्गुरुपदिष्ट मार्गाने साधना, ध्यान, नाम इत्यादी जिद्दीने, दृढतेने कराव्यात. त्यामुळे वृत्ती सहजच आत्माकार होऊ लागते. सद्गुरूंनी सांगितलेल्या बोधाशी समरस पावते. सायुज्यता मुक्ती. स्वरूपता किंवा स्वरूपता मुक्तीनंतर कित्येक काळापर्यंत केलेल्या साधनेच्या सावध वाटचालीनंतर शिष्य सद्गुरुकृपेने सायुज्य मुक्तीचा अधिकारी होतो. सायुज्य मुक्तीला मात्र चळण नाही. सायुज्य मुक्ती याचा अर्थ व्यवहारकाली देखील आपण आत्मरूप निर्गुण निराकार परमात्मतत्वाशी अखंड एकरूप आहोत हा बोध कायम टिकून राहणे. सद्गुरूंवर असलेल्या अविचल अशा निष्ठेने, निर्व्याज निष्कपट प्रेमाने शिष्य सायुज्य मुक्तीपर्यंतचा प्रवास सहजपणे करू शकतो. सद्गुरूंवरील प्रेम, त्यांच्या कार्यावर निष्ठा, साधनेवर निष्ठा या सर्व गोष्टी एकच आहेत. ही निष्ठा व प्रेम सद्गुरूंच्या सहवासात राहून वाढते. सद्गुरू शिष्याला स्वरूपबोधाची प्राप्ती व्हावी म्हणून बोटाला धरून परमार्थ मार्गावरून पुढे नेत असतात. चारही मुक्तीचे धनी बनवतात. शिष्याने मात्र सद्गुरूंवरचे प्रेम केवळ त्यांच्या देहापुरते मर्यादित न ठेवता निष्ठेने, दृढतेने साधना करत राहणे फार महत्त्वाचे आहे. त्यांच्या कार्यावर प्रेम ठेवून ते सांगतात त्या शुद्ध ज्ञानापर्यंत आपल्याला जायचे आहे. त्यांच्या चरणांशी अनन्यतेने शरणागत व्हायचे आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.